भाजी मंडईच्या शेडची उंची जास्त. पुण्यातील खडकी कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या हद्दीने संजय गांधी भाजी मंडईत 73 लाख रुपये खर्च करून शेड बांधले आहे. या शेडची उंची मध्यभागी 30 फूट असल्याने उन्हासह पावसाच्या पाण्याचा त्रास विक्रेत्यांसह नागरिकांनाही होण्याची शक्यता आहे. यामुळे या शेडची उंची एवढी का ठेवली असा प्रश्न उपस्थित होत आहे. संजय गांधी भाजी मंडईमध्ये बोर्ड प्रशासनाकडून शेड बांधण्याचे काम पूर्ण होत आले आहे. हे शेड 8500 स्क्वेअर चौरस फूटमध्ये उभारण्यात आले असून यामध्ये 18 पिलर उभारले गेले आहेत. मात्र शेड मध्यभागी 30 फूट उंच ठेवून 25 फूट उतरते ठेवण्यात आले आहे. शेडसाठी सुमारे 73 लाख रुपये खर्च करण्यात आले असून शेडची उंची तब्बल 30 फूट ठेवल्यामुळे उन्हासह पावसाच्या पाण्याचा त्रासही विक्रेत्यांना आणि नागरिकांना होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. दरम्यान शेडचे काम पूर्णत्वास येत असून रंगकाम झाल्यावर पुढच्या आठवड्यात हातगाडी व्यावसायिकांना येथे स्थलांतरित करण्यात येणार आहे. जुन्या पाण्याच्या टाकीच्या जागेवर या व्यावसायिकांना स्थलांतरित करण्यात आले होते. प्रशासनाने रेन वॉटर हार्वेस्टिंगसाठी योजना तयार केली आहे. रेन वॉटर हार्वेस्टिंगसाठी पन्हाळे लावण्यात येत असून ganpati मंदिराच्या शेजारील बोरवेलमध्ये हे पाणी सोडण्यात येणार असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. 4 महिन्यांपूर्वी या भाजी मंडईच्या जागी कॉन्क्रीटचे काम करण्यात आले होते. या कामासाठी सुमारे 40 लाख रुपये खर्च केले गेले. आता त्या ठिकाणी शेड बांधण्यासाठी कॉन्क्रीट तोडून पिलर उभे करण्यात आले. एवढ्या लाखोंचा खर्च करत असताना नियोजनबद्ध विचार केला नव्हता का, असा प्रश्न नागरिकांकडून पुढे येत आहे. हातगाडी व्यावसायिकांच्या मागणीनुसार शेडमध्ये हवा खेळती राहण्यासाठी या शेडची उंची वाढवण्यात आली. मात्र या शेडमध्ये पावसाचे पाणी अथवा उन्हाचा फटका बसल्यास त्याची जबाबदारी प्रशासनाची नाही, असे पुण्याच्या खडकी कॅन्टोन्मेंट बोर्डचे प्रभारी अभियंता सुहास संत यांनी सांगितले. मी प्रगती कराड बातमी टीव्हीच्या माध्यमातून आपल्यासाठी विविध मुद्द्यांची माहिती घेऊन येत राहणार आहे. तरी ही माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या बातमी TV या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.